अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.
भिंगार येथील सैनिकनगर मधील राजा गणपती मंडळाच्या गणपतीची महाआरती शिवसेनेचे नगरसेवक संजय छजलानी, समाजसेवक भरत पवार आदींसह मान्यवरांच्या हस्ते झाली. यावेळी पार्वती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लॉरेन भैया स्वामी यांच्यासह प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या 10 दिवसाच्या कालावधीत पार्वती प्रतिष्ठानच्या वतीने भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पार्वती प्रतिष्ठानतर्फे गेल्या 13 वर्षापासून गणेशोत्सव काळात महाप्रसादाचे वाटप केले जात आहे. नगर रिपोर्टर बाबा ढाकणे, अहमदनगर.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.